नाही का? म्हणजे सहा वाजले का दुकानदार काय करतो, एका जनार्दनी मांडिली दुकानं. दुकानदार काय करतो, आपलं दुकान मांडतो आणि गिऱ्हाईकाची वाट पाहत बसतो. बरोबर आहे ना? आपलं दुकान मांडतो. हे आपण मार्केटमध्ये पाहसुद्धा ज्या भाजीवाले आहेत ना, भाजीवाल्यासुद्धा काय करतात, आपलं दुकान मांडतात आणि गिऱ्हाईकाची वाट सु सुसज्ज होऊन गिऱ्हाईकाची वाट पाहतात, नाही का? तसं आईसुद्धा काय करते, नाही का, स्वयंपाक तयार करते आणि आपल्या मुलाला जेवण देण्यासाठी ती मुलाची वाट पाहत असते. दुकानदार गिऱ्हाईकाची वाट पाहत असतो सुसज्ज होऊन. तसे संत महात्मे काय असतात तर ते सुद्धा अशी वाट पाहत असतात. असा जो भक्त आहे, कसा भक्त आहे, जो व्याकुळ झालेला देवासाठी भक्त असावा लागतो, तो देवासाठी व्याकुळ व्हावा लागतो, नाही का? देवासाठी व्याकुळ व्हावा लागतो तो भक्त, नाही का? आणि मग असा जो भक्त येतो मग तेव्हा त्याला काय आहे, एक तास उरला खटवांग रायासी, भाग्यदशा कैशी प्राप्त झाली. एका तासामध्ये ब्रह्मज्ञान व्हायला किती वेळ लागतो? किती वेळ लागतो? साडेतीन मिनिट लागतात. किती लागतात? साडेतीन मिनिटात ब्रह्मज्ञान होतं. साडेतीन मिनिटात नाही झालं तर साडेतीन तासात, साडेतीन तासात नाही झालं तर साडेतीन दिवसात, साडेतीन दिवसात नाही झालं तर साडेतीन महिन्यात, साडेतीन महिन्यात नाही झालं तर साडेतीन वर्षात, आणि साडेतीन वर्षात नाही झालं तर गच्छंती. कुठं गच्छंती? परमार्थातून मग गच्छंती, नाही का? आणि म्हणून काय आहे तर लवकरात लवकर घ्या रे आत्मसुख, घ्या रे आत्मसुख उघडा ज्ञानदृष्टी याविन चावटी करू नका. आणि म्हणून आपली काय आश्चर्य वाटतं, माणूस व्यवहाराकरता किती जीव काढतो, किती मानासाठी किती जीव काढतो, अहंकार जपण्यासाठी किती जीव काढतो, व्यवहारिक गोष्टींच्या प्राप्तीसाठी किती जीव काढतो. असा तत्वासाठी तो काय व्याकुळ होतो का? तत्वासाठी त्याच्याजवळ जिद्द आहे का? आणि म्हणून काय मी आपण म्हणतो, कालचा जसा कालचा दिवस तसा आजचा दिवस, रोज तेच चालले. हां, काय आहे, नि नेहमीच येतो मग पावसाळा, सृष्टीचे ते कौतुक जाण बाळा, नेहमीच चालू आहे. कालचा दिवस तसा आजचा, आजचा तसा उद्याचा, उद्याचा तसा शेवटचा दिवस, नाही का? म्हणून आपण आपलं आपल्याच आपल्या बुद्धीमध्ये विचार पाहिजे, मी जीवनमुक्त कधी होणार, त्या परमेश्वराचं दर्शन मला कधी घडणार, त्या आत्मसुखाची प्राप्ती मला कधी होणार, आणि या भयंकर दुष्ट अशा प्रकारचा संसार माझ्या बुद्धीतून कधी जाणार, ही सडलेली बुद्धी माझी ही शुद्ध स्वच्छ आणि शक्तिमय वैभवशाली कधी होणार, अशी त्याची इच्छा पाहिजे. पण त्याचं चित्त संसारात काय आलेलं असतं, आधी खुंटी ठोकावी ना, खुंटी ठोकावी, तसं त्याचं चित्त काही काय आहे तर त्या संसारातून चित्त निघतच नाही. आणि शास्त्र तर काय सांगतं, तर संसारातून म्हणजे अनुताप होत नाही आपल्याला, संसारातून चित्त नि शास्त्र काय करतं, संत काय करतात, आपल्याला रागवतात, बोलतात, कशा करतात, तुम्ही या संसारात अडकू नका, तुम्ही नात्या गोत्यात अडकू नका, तुम्ही मोहामध्ये अडकू नका, लेकराबाळात अडकू नका, लेकासुनांच्यात अडकू नका, संपत्तीत अडकू नका आणि मूर्खपणा करू नका. त्यांना काय बाकीचं घेणं देणं नसतं, बाकीचं घेणं देणं नसतं, कशातच अडकायचं नाही, याला परमार्थ म्हणतात. कारण सगळं काय आहे, दोनच तत्व जगामध्ये आहे, एक आहे परमात्मा आणि दुसरी आहे सगळीच्या जी आहे, जी दिसते ती सगळीच्या सगळी इथून तिथून माया, सगळी माया आहे. जे दृश्य आहे ती माया, जे आहे ते माया. ही माया सगळ्या रूपानं प्रगट झाली, देहाच्या रूपानं, मनाच्या रूपानं, बुद्धीच्या रूपानं, इच्छेच्या रूपानं, अहंकाराच्या रूपानं, स्वार्थाच्या रूपानं, सुखदुःखाच्या रूपानं, नातेवाईकांच्या रूपानं, मुलाबाळांच्या रूपानं, पैशाच्या रूपानं, सत्तेच्या रूपानं, मोहाच्या रूपानं, मोठेपणाच्या रूपानं ही माया आहे. माझेपणाच्या रूपानं मी आणि तू, मी जरी गेला तरी तो तू आहेच ना, मी जरी गेला तरी तू आहेच ना. हां, शीतळ भावना नारळ दिला, मला का नाही नारळ दिला, नाही का? शीतळ भावना पत्रिका दिली, मला का नाही पत्रिका दिली? हे म्हणून कसं आहे, नको नको म्हणून मी डोक्यातून घालवायचं आणि तू डोक्यातून घालायचं. मी एका वेळा डोक्यातून जातो, पण अलकाताई डोक्यातून जात नाही. सर अलकाताईला लईच विचारतात, सर अलकाताईला लई विचारतात आणि मला अजिबात विचारत नाही. बस हा किडा वळवळत असतो आतमध्ये, हा किडा वळवळत असतो, लई वळवळतो. आणि त्याने काय करतं, मग तो किडा वळवायला लागला का मग सगळं आपलं काय रुटीन बिघडतं, रुटीन बिघडतं नाही का? म्हणून आपला तो एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नोहे. आलं का लक्षामध्ये? तुम्हाला जगातली कोणतीच गोष्ट सुख देणार नाही. हां, त्या द्रौपदीला कोणी सोडवलं? पाच पती होते एका चढ एक, पाच पती साधे नव्हते. जेणे संग्रामी हरू जनतीला निवांत कवचाचा टाव फेडला, तो अर्जुन मोहे कवळीला क्षणामाजी मोहात तो ग्रस्त झाला. देवाने त्याला बाहेर काढलं म्हणून बरं झालं, नाही तर तोही संपला होता. त्याची आयुष्याची धुळधाण झाली असती, परंतु देवाने त्याला काय केलं, बुडणाऱ्या जगातून बाहेर काढलं.
हां, अर्जुनाला. आणि म्हणून देव काय करतात, कळवळ्यानं त्याला सांगतात, त्याला काय सांगतात की जेणे अरे जेणे संग्रह हरी जिंतीला, निवांत कवचाचा टाव फिडीला, पवाडा तू हा केला गंधर्वाशी. अरे तू काय साक्षात नाही, तू साक्षात भगवंताचा, भगवान शंकराचा युद्धामध्ये पराभव तू केलास. भगवान शंकराशी तू युद्ध केलं तर शंकराचा तू पराभव केलास, त्या गंधर्वाचा तू प पराभव केलास, नाही का. आणि ह्या पृथ्वी तलावर कोणताही सैनिक तुझ्या समोर टिकाव धरू शकला नाही. अरे असं तुझं सामर्थ्य, असं तुझा पराक्रम, आणि तुला काय हा मोह झाला आणि तुझं, नाही का. म्हणून अर्जुन म्हणतो शिदंती मम गात्राणी मुखमच परिशुष्यती. हे गांडीव धनुष्य हातातून गळून पडत आहे, नाही का. आत ऐसा तो अर्जुन मोहे कवळीला क्षणा माझी, नाही का. म्हणून तर पक्का बुद्धीचा पक्का लागतो. मग आता आपला विषय तोच आहे, पण आपल्या डोक्यातले किडे जातात का? हां, डोक्यातले किडे जात नाही, ते सगळे शरीर पोखरून काढतात, सगळं ज्ञान नष्ट करून टाकतात. हां, सगळं बासुंदीचं चांगलं सुंदर जेवण केलं, पण शेवटच्या घासाला माशी माशी, तर ती काय करते, खाल्लेलं सगळं बाहेर टाकती. तसे डोक्यातले किडे चांगले नाहीत. मला माहिती आहे तुमच्या डोक्यात कोणकोणते किडे वळवळतात, मला माहीत आहेत. हां, आता माझ्यापुढं मी प्रयत्न रात्रंदिवस माझा प्रयत्न चालू आहे, पण ते किडे इतके माजलेत ना, हातालाच येत नाहीत, हातालाच येत नाही. ते किडे इतके माजले तर इतके बोकाळले तर इतकं धुमाकूळ त्यांनी घातल्या बुद्धीमध्ये. आता करायचं काय ह्या किड्यांना? मूर्ख कुठले? हां, तुम्हाला काय करायचं? मग आहे आपला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विना जीवा सुख नाही, ये रे ते माईक दुःखाची जनिती नाही आधी अंती अवसानी, अविनाश करी आपुलिया आईसे, लावी मना पिसे गोविंदाचे हे कर, तुका म्हणे एका मरण्याची सरणी उत्तम चिवरे कीर्ती मागे. याचा विचार कर. ही घाण, हे परिवर्तन पाहिजे, विचारात बदल पाहिजे, अंतःकरणात परिवर्तन पाहिजे. ह्या विषयामागं धावणारी बुद्धी आत्मतत्वाच्या मागे तिनं धाव घेतली पाहिजे, तिनं सत्याचा शोध घेतला पाहिजे. इतकी ती बुद्धी काय पाहिजे? बरं, आपलं किंमत आहे असं, किंमत कोणी द्यावी मग आपण त्याच्या मागं जावं. कोणीतरी किंमत द्यावी, आपलं मान राखावं, आपला आदर करावा, आपलं प्रेम करावा, आणि मग आपण त्याच्या मागे जाऊ. ते आपल्या कुत्र्यासारखं मानतात, त्याला आपण त्यांच्या मागे पळायचं. अरे काय हां, म्हणून सांगितलं मग द्रौपदी, हां, पाच पती होते, अर्जुन होता, धर्म धर्मराज धर्माचा राज होता, भीम होता महापराक्रमी भील होत भीम होता, नकुल सहदेव होता, अर्जुन होता. परंतु अहो द्रोणाचार्य, भीष्माचार्य, कृपाचार्य असे मोठमोठे अधिरथी प तिथं होते, परंतु तिला कोणी वाचवलं? तिला कोणी वाचवलं नाही आणि आपल्यासुद्धा कोणी वाचवणार नाही.
आपल्यालासुद्धा कोणी वाचवणार नाही, नाही का? म्हणून काय करायचे? हां, त्या या म्हणून ज्ञान प्रकट करायचे. तैसे मोक्ष देईल ज्ञान, येथ किर नाही आन, परी ते थारे आयुष्य म्हण शुद्ध व्हावे. तर ते ज्ञान टिकलं पाहिजे ना. आता हे ज्ञानच चाललंय, रोज ज्ञानाचा वर्षाव होतोय, पण एक तर ते ज्ञान आतमध्ये शिरत नाही आणि शिरलं तरी ते टिकत नाही, कारण बेडकांचा डराव डराव आतमध्ये चालू आहे आणि त्या बेडकांच्या डरावा डरावा पुढं त्या ज्ञानाचा काय तग लागणार आहे तिथं, नाही का? म्हणून या ज्ञानशक्तीचे निपाडे हे आघवीची गा थोकडे, आयुष्य सामर्थ्य असे चोखडे ज्ञानी इये. मग देव जर असेल आपल्या पाठीशी, देव जर पाठीशी असेल तर त्याला कळी कळायची सुद्धा भीती नाही त्रैलोक्यात. आणि म्हणून कसं आहे, आनंदे निर्भय काय ते लाज भय लाज भय शंका.
सदा नामघोष.
सुंदर आहे, मी हे कायम सांगत असतो, लाज भय शंका दुराविला मान. लाज टाकून द्यायची, पण वा वाईट गोष्टीची लाज टाकायची, चांगल्या गोष्टीची लाज काही नाही. तुम्ही कौरव बॉम्बला, आमचं चालूच नाही का? लाज भय भीती टाकून द्यायची. भीती कशाची? मी आत्मा आहे, मी परमात्मा आहे, मी कळीकाळाचा अधिपती आहे, या सृष्टीचा मालक मी आहे, मी विश्वा एवढा आहे, विश्वापेक्षाही मोठा आहे, या विश्वाचा मी आधार आहे. सर्वांचे जे अधिष्ठान तेची माझे रूप झालं. कसं आहे? अनुरीने या तुकडा तुका कशा एवढा, मिळून सांडिले कलीवर भव भयाचा आकार, सांडिली त्रिपुटी दीप उजळला, नाही का? आणि म्हणून अशी आपली स्थिती असताना हां शास्त्राने पार आता म्हणून अनुताप पश्चाताप नको अजून व्हायला. आपण काय करून राहिलो, काय करून राहिलो? अखंड काय सांगितलेलं आहे? हां, अखंड भजन सांगितलेलं आहे. अखंड जया तुझी प्रीती, अखंड जया तुझी प्रीती, मज दे तयाची संगती, मज दे तयाची संगती, मग मी कमळापती, तुझ बनानी कंटाळा, पडून राहीन ते ठाई, उगाच संतांची पायी. म्हणून काय, जे भगवंतावर प्रेम करतात त्यांच्या मागं जावं, का जे गल्लोगल्लीतल्या कुत्र्यांच्या मागं जावं, कुणाच्या मागं जावं? हां, जो साधूचा अंकित जीव झाला त्याचा असे भार निरंजनाला, नारायणाचा भ्रमदूर केला विसरू कसा मी. गुणवान सून असते, गुणवान सून जी सासू सुनेसाठी झुरत असते, परंतु सासू हुशार पाहिजे, मूर्ख सासूलाही. अशी हुशार सासू, बुद्धिमान सासू, विचारी सासू ज्या सुनेसाठी झुरत असते ती सून कशी असावी? मग देवसुद्धा ज्या भक्तासाठी झुरत असतो तो देव कसा असावा? अर्जुन प्रतिज्ञेचे प्राप्ती, देव म्हणतात अर्जुन प्रतिज्ञेचे प्राप्ती म्या दिवसा लपविला गभस्ती, करुणी जयद्रथाशी ख्याती. म्या करुणी जयद्रथाशी ख्याती, मी सुभद्रापती वाचविला अंबरीशाचे गर्भवास, अंबरीशाचे गर्भवास मीच सोशिले सावकाश. देव म्हणतात अंबरीशाला जन्म घ्यावे लागत होते, ते जन्म मी अंबरीशाला घेऊन दिले नाही. त्याच्या पार प्रारब्धात जन्म घेण्याचं होतं, पण तो माझा भक्त होता, मी त्याला जन्म घेऊन दिले नाही, ते जन्म मी घेतले. त्याला दुःखाच्या खाईत लोटलं नाही, त्याचं दुःख टाळण्यासाठी मी दुःखात उडी घेतली प्रत्यक्ष. अर्जुन प्रतिज्ञेचे प्राप्ती म्या दिवसा लपविला गभस्ती, करुणी जयद्रथाशी ख्याती सुभद्रापती वाचविला अंबरीशाचे गर्भवास, म्याच सोसिले सावकाश. उणे आपल्या निजभक्तास मी ऋषिकेशी येऊन. काय उणे आपल्या निजभक्तास, निजभक्त शब्द वापरलेला आहे. आपण भक्त आहोत का? ह्या माळा आहेत का? ह्या तुळशीच्या माळा आहेत का? बैलाच्या गळ्यातल्या घुंगरमाळा आहेत? हां, ही पवित्र माळे पण तिच्या घुंगरमाळा करून टाकलेल्या आहेत, नाही का? म्हणून आपला तो एक देव करून घ्यावा, नाही का? ते ज्ञान आहे, या ज्ञानशक्तीचे नि पाढे हे आघवीची का थोकडे, आयशे सामर्थ्याचे चोखडे ज्ञानी ये, नाही का? आणि म्हणून हे ज्ञाना सामर्थ्य आहे, ज्ञाना सामर्थ्य आहे, परंतु चित्ताचा विषय माझे चित्त तुझे पायी. मग चित्त कुठं असावं? चित्त देवाकडं असावं, कुत्र्यांच्या मागं नको आपलं चित्त. माझे चित्त तुझे पायी राहे ऐसे करी काय. पुढं काय? धरोनिया बाई बोहा तारी दातारा, धरोनिया बाई बोहा तारी चतुरा तो शिरोमणी, गुण लावण्याची खाणी, मुकुट सकळामणी धन्य तू ची विठोबा, करिया तिमिराचा नाश उदय होऊन प्रकाश, नाही का? तोडी आशापाश करी वासुदही. आणि म्हणून कसं आहे तर देवाच्या चित्तामध्ये माझे चित्त तुझे पायी, आपलं चित्त भगवंताच्या पायाजो, चित्त तुझे पायी डोळा रूपाचे ध्यान, चित्त तुझे पायी डोळा रूपाचे ध्यान, अखंडमुखी नाम तुमचे वर्णावे गुण. आपण बसतो का याच्यात? आपलं हे चालतं का? आता आपण इथं कानटाव कोण ऐकतोय, पण बाहेर गेलो का ये रे माझ्या मागल्या, ही संसारूपी हाडळ मागं लागलेली आहे ना, ते आपल्याला अकरा वाजल्याशिवाय घरातून निघून देत नाही, अकरा वाजेपर्यंत तिथं बसून देत नाही. या हाडळीला अकरा वाजल्याचं घड्याळाचं लय राग आहे, अकरा वाजलं की तिचं डोकं फिरतं. कोणाचं कोणाचं? या हाडळीचं आपल्या डोक्यात हाडळी. अकरा वाजल्याशिवाय ती घरातून निघून देत नाही हाडळ आपल्याला, आणि अकरा वाजले की इथं बसून देत नाही, वळवळ वळवळ करते. म्हणून काय सांगितलं, चित्ती तुझे पाय. आपल्या चित्तामध्ये देव असावा. विचार आपण विचारच करत नाही. काय करायचं जगाचा आपल्याला, काय करायचं कोणाचा. आणि दुसरे मज नाही आता, निर्मलिया चित्तापासून या पांडुरंग ध्यानी पांडुरंगमणी जागृती स्वप्नी पांडुरंग चौविधी जाण साहित्याशास्त्री कारण अठरा पुराणे हरिशी गाती मंथुनी नवनीता तैसे घे अनंता वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. आणि म्हणून भगवंत हा कसा आहे, हा भगवंतासारखा एवढा हां दयाघन व्यापक शक्तिमान. अहो त्यांनीच अवतार घेतला, प्रभू रामचंद्राचा अवतार त्या परमात्म्याने घेतला. एकच परमात्मा, त्यांनी सगळे अवतार घेतले. प्रभू रामचंद्राचा अवतार घेतला, परशुरामाचा अवतार घेतला, वामन अवतार त्यांनी घेतला, कच्छ अवतार त्यांनी घेतला, मत्स्य अवतार त्यांनी घेतला, राम अवतार त्यांनी घेतला, परशुरामाचा अवतार घेतला, प्रभू रामचंद्राचा अवतार घेतला, कृष्णाचा अवतार घेतला, नाही का? त्या परमात्म्याने सगळे अवतार घेतले. कोणासाठी अवतार घेतला? अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जड जीव. म्हणून काय म्हटलेलं आहे तर अखंडमुखी नाम, अखंडमुखी नाम तुमचे वर्णावे गुण, अखंडमुखी नाम तुमचे वर्णावे गुण, नाही का? पुढं काय? पुढं नाही. हां. आणि म्हणून कसं आहे तर आपल्या मुखातून सदा नाम घोष करू हरिकथा, आणि दुसरे मज नाही आता, नाही का? आपण अंतःकरणामध्ये कसं असावं, ती भक्ती कशी अंतःकरण सगळं तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोधे केले घर रीते. भक्ती कशी असते ती भक्ती आयशी जाण, ती भक्ती कशी ऐशी पर्जन्याची सुटिका जैशी, धरा वाचून आन दुसरी तिला गतीच नाही, नाही का? आकाशात पडणारा थेंब इकडे तिकडे फिरतो का पृथ्वीवर पडतो? पृथ्वीवरच पडतो, त्याला तीच गती. तसं जीवाला गती एकच पाहिजे, देव माझा मी देवाचा. त्याला एकच इच्छा पाहिजे, एकच इच्छा, एकच एकच विचार, एकच इच्छा, एकच त्राता, एकच धात्रा.
नाही का तो म्हणतो. आणि म्हणून काय आहे तर ते दारागृहपुत्री, अर्थ कळला का? दारागृहपुत्री नाही जया मैत्री, तो जाणपा धात्री ज्ञानाशी गा. काय म्हटलेलं आहे ते? काय ते आत्ता सांगितलेली, दारागृह पुत्री नाही जया मैत्री, तो जाणपा धात्री ज्ञानासगा. अर्थ कळला का याचा? अर्थ कळून घेतला पाहिजे, ध्यास लागला पाहिजे, नाही का? काय ध्यास लागला पाहिजे. जिकडं तिकडं आपलं जोपर्यंत हे जग दिसतंय, विषय विषयाची इच्छा का? चित्तात देव नाही, वासना आहेत म्हणून विषय आहेत. आनंद का नाही? चित्तात विषय आहेत, देव नाही. ज्याच्या चित्तात देव आहे त्याला चिंता ते पळाली गोकुळा बाहेरी, भितरी प्रवेश केला देवी, देवाला घरा नंदाच्या गावा, धन्य त्याच्या दैवा देवाले, नाही का? म्हणून त्या भगवंताला आतमध्ये घ्यायचं आहे. भगवंताला काय करायचं? त्याचं कोटी जन्माचं सार्थक झालं. बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला घात करणारे आहेत, प्रचंड घात आणि दुःख. म्हणून आपल्याला जगात कशाचं आणि कोणाचंच घेणं नाही. आपण आलो कशा करता? हरी यावे हृदय मंदिरी, हरी यावे हृदय मंदिरी, घरी नाही दुसरे कोणी, नाही का? म्हणून हरी यावे हृदय मंदिरी, घरी नाही दुसरे कोणी, अशी त्याची स्थिती पाहिजे. सदा नाम घोष हरी बोलू, त्याचं भजन हे थांबायलाच नको आहे. हां, भजन थांबायला नको. नदी वाहता वाहता नदी कधी थांबते का? हां, नदी कधी थांबते? एक मिनिटसुद्धा नदी थांबत नाही, अखंड वाहत असते. तिचं ध्येय असतं समुद्र. तसे या जीवाचं जीव दशेत आला. भगवंताला कशाकरता जीव दशेत आला? वासना धरली म्हणून जीव झाला, भगवंताला विसरला, चित्तात वासना निर्माण झाली, जीवदशा प्राप्त झाली. आणि आता ती जीवदशा घालवण्याकरता मनुष्य देहात आला आणि परंतु भटकंती सुरूच आहे, नाही का? आणि म्हणून कसं आहे तर भगवान श्रीकृष्णाचं चरित्र कसं आहे तर केवळ भक्ताला तारण्यासाठी, ज्ञान देण्यासाठी भगवद्गीता नावाचा ग्रंथ लिहिला. प्रभू रामचंद्र साक्षात विद्यार्थी झाले. भगवान श्रीकृष्णानं काय केलं? श्रीगुरु होऊन विद्या सांगितली. म्हणे श्रीगुरु विद्या सांगणं सोपं आहे, पण शिष्य होऊन विद्या ग्रहण करणं काही सोपं नाही. आणि म्हणून प्रभू रामचंद्राने काय केलं तर शिवगीता भगवान शंकरांना शरण गेले आणि त्यांच्याकडून ती गीता शिवगीता श्रवण केली. एका अवतारात ज्ञान म्हणजे गीता श्रवण केली, एका अवतारात गीता श्रवण केली आणि दुसऱ्या अवतारात तीच गीता भक्तासाठी प्रगट केली. आणि देव आणि आपण काय वेगळे आहेत का? हां, देव आणि भक्त किंवा तुम्ही आम्ही आणि देव वेगळे नाहीत. उपाधीनं जर पाहिलं तर वेगळे आहोत, परंतु तत्वानं जर पाहिलं तर म्हणून ही उपाधी टाकून द्यायची आहे. उपाधी कशा करता आहे? उपाधी कशा करता? आपण दुकानामध्ये सराफाच्या दुकानात गेलो, तिथं अलंकार घेतला तर तो अलंकार कशा करता असतो? तो आपलं बॉक्स कशा करता असतो? अलंकार ठेवण्याकरता बॉक्स आहे ना. हां, काय करायचं? आतला अलंकार फेकून द्यायचा, बॉक्स घेऊन यायचा. असं करतो का? नाही. तो बॉक्स फेकून देतो ना अलंकार ग्रहण करतो. तसं उपाधी टाकायची असते आणि त्या उपाधीतलं तत्त्व घ्यायचं असतं. आपलं उलटं चाललेलं आहे. काय? उपाधी धारण करायची आणि त्या आतलं तत्त्व फेकून द्यायचं आहे. आणि म्हणून पहा, भगवान लहान मुलं खेळ खेळायचे, भगवंतांनी खेळ खेळले नाही का? भगवंतांनी अनेक खेळ खेळले. आणि असंच खेळत असताना ते काय झालं, एका कुंभाराच्या रांजणामध्ये पडले. एका कुंभाराच्या रांजणामध्ये भगवंत पडले. असे रांजण असतात ना मोकळे, त्या रांजणामध्ये क भगवान श्रीकृष्ण लहान बालक होतं, छोटं होतं नाही का. आणि तर ते रांजणामध्ये पडले, ओरडायला लागले, मला बाहेर काढा, मला बाहेर काढा. आता देवाला का बाहेर येता येत नव्हतं का? देवाला बाहेर येता येता येत नव्हतं नाही का. आणि भगवंतानी माती खाल्ली म्हणून यशोदा पाठीमागं लागली, यशोदा पाठीमागं लागली मारायला, आणि हा कृष्ण पुढं पळायला लागला. आता तिची झाली जमथाक, ती मागं पळायची त्याला पकडण्यासाठी. तो काय आवरतो काय? पण त्याने विचार केला, त्याला आईची दया आली, म्हटलं आता हिची नको जास्त कसोटी पाहायला. मग हळूहळू दमला दमला दमला, म्हणजे आता सापडला का नाही? आता काय सापडला, तो थांबला म्हणून सापडला, नाही तर तो काय सापडतो काय? अं? त्याला दया आली म्हणून तो सापडला, नाही तर तो काय सापडतो का? नाही का. आणि तर त्यानं माती खाल्ली. आईनं तोंडात मा तोंडातली माती बाहेर काढण्यासाठी तोंडामध्ये हात घातला. तर भगवंतानी काय केलं, आईला काय चौदा भुवनांचं दर्शन दाखवलं. चौदा भुवन तोंडात हा माती काढण्यासाठी निमित्त तोंड उघडलं तर भगवान श्री छोटेच होते ना, छोटेच होते. तर चौदा भुवनांचं दर्शन दाखवलं म्हणजे विश्वरूप दाखवलं. पाहिलं का? बघून माती खाल्ली, तुम्ही माती खा नाही का, व काही करा, भगवंत तिथं काय करतो तर आपल्याला म्हणजे सहाय्य करतो भगवंत. आणि म्हणून म्हणून भगवंत भयंकर दयाघन आहे. पण आपण मूर्ख म्हणून मूर्ख माणसं भगवंताकडे चित्त लावित नाही. अत्यंत मूर्ख असतात ते, अत्यंत मूर्ख असतात ते, मोहित होतात.
आणि मोहातून बाहेर पडतो तो महान बुद्धिमान असतो आणि भगवंताचं चिंतन तो कधी सोडत नाही. म्हणून काय सांगत होतो, त्या कुंभाराच्या राजनामध्ये पाच सहा वर्षाचं भगवान श्रीकृष्ण होते, त्या राजनामध्ये सापडले. ओरडायला लागले, ओरडायला लागले, घाबरले, ओरडायला लागले. आणि तेवढा तो कुंभार धावत आला, म्हणतो काका काका मला बाहेर काढा ना या राजनातून, काका मला या राजनातून बाहेर काढा ना. मग तो कुंभार भक्त होता, कुंभार भक्त होता, तो मूर्ख नव्हता. तो म्हटला मी तुला बाहेर काढीन, पण तू मला काळाच्या जबड्यातून बाहेर काढ आणि मग मी तुला राजनातून बाहेर काढतो. मला आधी वचन दे म्हटलं, तू मला काळाच्या जबड्यातून बाहेर काढ आणि मग मी तुला या राजनातून बाहेर काढतो. तसं पाहिलं तर अवघड कोणतं होतं? काळाच्या जबड्यातून सोडवणं अवघड होतं, परंतु इतका मोठा करार केला अरण्यातून बाहेर काढण्यासाठी. देवाकडून काय करून घेतलं वचन, की मला काळाच्या जबड्यातून बाहेर काढ आणि मी तुला या राजनातून बाहेर काढतो. मग तशा प्रकारे काय आहे, श्री गुरु म्हणतात तुम्ही मला नाशिवंत द्या आणि मी तुम्हाला शाश्वत देतो, नाही का. पण आपला श्रीगुरूंचा छत्तीसचा आकडा, श्रीगुरूंचा आपला छत्तीसचा आकडा का? मग श्रीगुरूंशी जमून घेतलं तर कुत्र्यांचं काय करायचं, त्या कुत्र्यांचं काय करायचं, नाही का. त्या कुत्र्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, श्रीगुरूंना लाथडून द्यावं लागतं, नाही का, कुत्र्यांच्यासाठी. आणि त्याला म्हणायचं आपण भगवत भक्त आणि आमचा परमार्थ, नाही का. आणि म्हणून कसं आहे, तर शेवटी विचार करायचा आहे काय, अहो ही शेवटची पाळी आहे, शेवटची पाळी. किती दसरे आले आणि किती गेली. हां, म्हणे आता ह्या दसऱ्याला नाही माळ घातल्या, आता पुढच्या दसऱ्याला माळ घालू, नाही का. ह्या दसऱ्याला नाही, हां, मग कधी प परमार्थ लगेच काय करायचं असतो, लगेच तुटून पडायचं असतं. आज नाही, उद्या नाही, परवा नाही, आत्ता. आज करे सो अप अप, नाही का, कल करे सो आज, आज करे सो अप, नाही का, निकल जाएगा श्वास तो करेगा कब. काय सांगितलेलं आहे, कल करे सो आज, आज करे सो अब, निकल जाएगा श्वास तो करेगा कब. म्हणून सर्व सांडून माझाही वाचे विटे. हे शास्त्र काय मूर्ख आहेत का? हां, हे संत काय मूर्ख होते का? नाही का. आणि म्हणून हे कसं आहे, हे शास्त्र कोणासाठी सांगितले, जनावरांच्यासाठी नाही शास्त्र हे, हे भाग्यवान शिष्यांच्या करता शास्त्र आहे, किड्यांच्यासाठी हे शास्त्र नाही, नाही का. आणि म्हणून कसं आहे, तर हे शेवटची पाळी आहे. आणि म्हणून कल करे सो, म्हणून हे लगेच काय करायचं आहे, ताबडतोब भगवत चिंतनाला लागायचं आहे. वाया जाऊ देऊ नये क्षण एक, भक्तीचे लक्षण जाणावे, अशा प्रकारचा छंद लागला.